Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत प्रेक्षकांनो, अद्वैत हा त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि नेहमीप्रमाणे खाली झोपू लागतो. पुन्हा त्याला आठवतं, खरे इथे नाही आहे, ती दिल्लीला कॉन्फरन्ससाठी गेलेली आहे, मी बेडवरती झोपतो. परंतु तो वरती झोपत नाही. त्याला खरेची आठवण सतत येत असते. पूर्वी घडलेले प्रसंग आठवतात, दोघांची जवळीकता आणि ते सर्व रोमॅन्टिक क्षण तो आठवू लागतो. तो नेहमीप्रमाणे आता खाली झोपतो, खाली अंथरूण वगैरे अंथरतो आणि झोपतो. तेव्हा आपल्याला असं पाहायला मिळालं की त्याचंच प्रतिबिंब त्याच्या बेडवरती येतं आणि त्याला बोलू लागतं. काय चांदेकर, असं ते प्रतिबिंब म्हणतं. चांदेकर म्हणतो, मला चांदेकर म्हणण्याचा अधिकार फक्त खरेचा आहे, तू नाही म्हणू शकत. आणि तू इथे काय करतोय? आता मस्त असा डॅशिंग असा टपोरी स्टाईलमध्ये अद्वैत चांदेकर त्याचं प्रतिबिंब आलेलं असतं आणि तो म्हणतो, तू खरेच्या प्रेमात पडलाय, ती इथे नाही आहे तर तुला किती अस्वस्थ होतं आहे समजतंय का तुला? तेव्हा आता अद्वैत चांदेकर मान्य करत नाही आणि त्याचं प्रतिबिंब म्हणतं की तू मान्य कर, तू खरेच्या प्रेमात पडलाय, तुला तिची सवय झाली आहे आणि तिच्याशिवाय हे रूम, तुझं आयुष्य सुनं सुनं वाटत आहे. आता पाहूयात.